हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी Bombil fish curry बनवते. त्यासाठी प्रथम एक वाटप करून घेते. मिक्सरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडं लाल तिखट घालायचं आहे आणि हे वाटप पाणी घालून थोडंसं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यात तेल गरम करून त्यात 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि या छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. लसूण शिजल्यानंतर आपण तयार केलेलं वाटप यात घालायचं आहे आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे थोडं शिजल्यानंतर यात पाणी घालायचं आहे. मिक्सर धुवून घेतलेला आहे मी. आता यात मी मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही साठवणीतला मसाला घालू शकता. यात मी चिंचेचा कोळ घालते. चिंच मी अर्धा तास आधी पाण्यात भिजवून ठेवलेली आणि ते चिंचेचं पाणी मी यात घातलं आहे. आता याला छान उकळी आणायची. चवीनुसार मीठ घातलं आहे. याला उकळी आल्यानंतर आपण याच्यात बोंबील सोडणार आहोत.
आणि बोंबील घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं हे कालवण शिजवायचं आहे. बोंबील तसे पटकन शिजतात, वेळ नाही लागत बोंबील शिजायला, त्यामुळे एक उकळी आणायची फक्त. फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. छान उकळी आलेली आहे आणि आपली फिश करी तयार आहे. आपण फिश करी सर्व करूया. गरम गरम भाताबरोबर खूप छान लागते.
भाऊ अहो, त्यांना छोटी मुलंच आवडतात, मोठी म्हातारी मुलं मला नाही आवडत. मला तर बहीणच भाऊ आवडतात छोटे. म्हणजे मी छोटे भाऊ बहीण भाऊ.
व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.